सर्वात प्रथम नमस्कार. मी शिवशरण पुजारी, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. सर्व पत्रकारांचे हार्दिक स्वागत करतो, तसेच आंतरराष्ट्रीय योगा दिनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीसपासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नेरूळ आर टी ओ ह्यांना निवेदनद्वारे पत्रव्यवहार करत होतो. आमचे अनेक वेळा त्यांना आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहनं साईन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या संघटनेच्या वतीने नेरूळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपो आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाशी कार्यालय येथे काही अनोळखी तीन ते चार अनोळखी व्यक्ती मला कॉल करून, तू कुठे आहेस, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर आलेलो. रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान मला कॉल केला आणि ते मला बोलले, तू कुठे आहेस? मी बोललो, आपण कोण बोलताय? तर मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहेत. तर त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? तर त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचा पुतण्या बोलतोय, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो, काय विषय? तर संबंधित त्यांनी काही माझ्याशी संभाषण केलं आहे. त्या अनुषंगाने मी वाशी पोलीस स्टेशन येथे ते तक्रार नोंदवलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये मी माझे कार्यालयाचे C C T V footage आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेले आहेत. पोलीस तपास करतायत, म्हणून त्याच्या पुढ त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास करतायत आणि मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की त्या पाठीमागं कोण कोण उभे होते, त्याच्या मागं कोण कोण आहे ते पोलीस निष्पन्न करतील. आणि मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, तुमच्या या धमकीला तुम्ही कोणाच्याही पुतणे असू द्या किंवा कोणाच्याही मुलं असू द्या, शिवशरण पुजारी तुमच्या या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणार घाबरणारा असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लोकशाही मार्गाने उपोषण करत आहे, तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर मी मूळ विषयावरती येतो. आम्ही वीस एक त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की माझ्या आमच्या उपोषणाची दखल घेऊन नेरूळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी काही अवजड वाहनांवरती कारवाई सुरू केली आहे. त्या अनुषंगाने त्या अवजड वाहने दिवसाला अटल सेतू मार्गी आणि रात्री साईन पनवेल मार्गे त्यांच्या गाड्या चालू आहेत. हे कळलं असताना आम्ही दिनांक वीस रोजी पन्ने पनवेल आर टी ओ येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं पनवेल आर टी ओला.
पनवेल आर टी ओला आम्ही त्यांना माहिती दिली की आपण ह्याच्यावरती लक्ष घाला, अन्यथा पंधरा दिवसाच्या आत तुमच्या कार्यालयासमोरसुद्धा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. ह्याचा पुढचा विषय, मी ही लढाई थांबवणार नसून परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य ह्यांच्या कार्यालयासमोर ह्या अवजड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करण्यात यावा यासाठी आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या अवजड वाहनांचा चक्का आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशी पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली कॉपी.
स्वाभिमानी राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून नेरूळची जी काय प- परिवहनचं जे विभाग आहे तिथे तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेला तिथले जे अधिकारी त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं?
त्यांनी आम्हाला एक पत्र दाख दिलं की अशा अवजड वाहनांच्या ड्रायव्हरवरती आम्ही तीन महिन्यात त्यांचा ड्रायव्हिंग लायसन्स आम्ही रद्द करून कारवाई करतो. तर मी त्यांना बोललो, त्या गोरगरीब ड्रायव्हरांचं काय तुम्ही रद्द करता, त्या मालकांवरती कारवाई करा. ते ड्रायव्हर त्यांच्या हातावर पोट असतो, त्यांच्यावर काय कारवाई करता आपण, या गाडी मालकांवर करा. का? कारण ते श्रीमंत आहेत, तुम्ही नाही करू शकत. मग त्यांच्या उत्तराला मी समाधान नाही आहे. त्यांना परत मी एक पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. ते बोललो आमच्या हातात नाही आहे परमिट आणि फिटनेस रद्द करण्याचं, आपण वरिष्ठांकडे जावं. तर मी पुढची माझी लढाई आता जसं आपल्याला सांगितलं, मी परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
याचबरोबर आत्ता ज्या लक्झरी बसेस आहेत, तुम्ही बघताय कर्नाटक असेल, आंध्र असेल, या ठिकाणी ज्या आपल्या वाशीतून जाणाऱ्या ज्या बसेस आहेत, पॅसेंजर असतात, त्याच्यामध्ये वरती टपावरती पॅ साहित्य भरलं जातं, खालीसुद्धा साहित्य भरलं जातं. आज गाडीची कॅपॅसिटी आणि जो भरलेला जो मटेरियल असतं याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर त्या गाडीच्या कॅपॅसिटीसुद्धा बाहेर आहे. पण याला सुद्धा आर टी पी परवानगी नसताना या गाड्या अगदी राजरोसपणे चालत आहेत, त्याच्यावरती अजूनही कोणाचा अंकुश नाही आहे.
बरोबर
यासाठी तुमची संघटना काय करणार?
बरोबर आहे साहेब. सर्वात प्रथम आम्ही हे अवजड वाहनाचे डंपरचा विषय जो घेतला आहे ह्याला आम्ही पूर्णपणे मार्गी लावल्यावर जे आपण बोलले हे विषय आम्हाला तक्रार आलेली आहे, ह्या विषयावरती पण राष्ट्रीय स्वाभिमान संघटना भविष्यात आवाज उचलणार आहे.
किती वाहने साधारणपणे याचा दुरुपयोग करतायत, वाहन चालक किंवा जे जड अवजारे, जड वाहतूक जी आहे वाहने जात आहेत, काय आकडेवारी आली का?
आकडेवारी सांगू शकत नाही, पण खूप असंख्य लो असंख्य गाड्यांचा वाहतूक होतोय. आपण बघू शकता नवीन जे आपला एअरपोर्ट झाले उलवे, तिथले जे रस्ते खराब झाले त्याचा फक्त कारणीभूत हे अवजड वाहने डंपरचं आहे कारण कारण ते सकाळपासून रात्रपर्यंत मुंबईला यांच्या गाड्या तिथूनच जातात.
मागच्या महिन्यामध्ये चायनामधून क्रेन आले, सहा क्रेन आले कुठल्याही आर टी ओच्या नंबरशिवाय किंवा त्यांच्या परवानगीशिवाय हे कुठलेही ट्रे म्हणजे कं हे असतात, म्हणजे क्रेन हे रस्त्यावरून चालवले जात नाही. आपण एक साधी स्कूटर जरी घेऊन चाललो, नंबर नसेल तर ती गाडी रस्त्यावर चालू शकत नाही. असे क्रेन आज आपल्या इथून बरेच वेळेला जातात, त्याच्यावरती ना ट्रॅफिकवाल्यांनी दखल घेतली ना आर टी ओने दखल घेतली आणि ह्या गाड्या शनिवार रविवारच्याच जातात, कारण त्यावेळेला सुट्टी असते.
बरोबर,
त्याच्यावरती सुद्धा तुमचा अंकुश असणार आहे का?
शंभर टक्के साहेब. ह्या या विषयावरती आम्ही अभ्यास करू आणि पुढील ठरवू आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने याच्यावर काय करता येईल.
आता जे तुम्ही म्हणालात की तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये धमकी देण्यात आली, जे तुम्ही आता नाव घेतलं, तर या संदर्भात नेमका म्हणजे किती दिवस झाले या गोष्टी, याच्यावरती पोलिसांनी काय आतापर्यंत काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला आहे का? आणि ज्यांचं नाव घेतलेलं आहे त्यांच्याशी सुद्धा तुम्ही संपर्क, कारण कोणाचं तर नाव घेणं, बदनाम कोणाला तरी करणं किंवा जो कोणी आहे त्याचं जे षडयंत्र आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय पुढे कठोर कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही, म्हणून मी तेव्हाच सांगितलं ना की त्यांनी मला कॉलवर सांगितलं की मी त्यांचा पुतण्या बोलतो आहे आणि मी माझ्या वतीने पण मी तपास केला, C C T V footage बघितलं, त्यांचा पुतण्याच होता, त्याचं नाव विजय म्हणून आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहे आणि मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे, ते ह्या तपासामध्ये निष्पन्न करतील की ह्याच्या पाठीमागं कोण आहे, कोणाचा पुतण्या आहे आणि ह्याच्या मागं कोण कोण आहेत.
जे खडी आणि रेती कुठून घेऊन येतात ते काय माहिती आहे?
हे आपला जे एन पी टी जे मार्ग आहे तिथून प्लांटवरनं हे लोकं खडी आणि रेती.
और as per the rules, safety rules हो गया, एनवायरनमेंट का रूल हो गया, पोल्यूशन कंट्रोल एक्ट में हो गया, ये कई रूल्स के तहत ऐसी गाड़ियां नहीं चलाई जा सकती। रोड पर ना तो गंदगी की जा सकती है, ना तो कंस्ट्रक्शन साइट से, ना किसी और साइट से ऐसी गाड़ियों को ओवरलोड चलाया जा सकता है। सोल रिस्पॉन्सिबिलिटी इसमें आर टी ओ की दिख रही है। तो आपका जो मुद्दा है वो प्रिंसिपल मुद्दा क्या है? धमकी दिया है ये ज्यादा इंपॉर्टेंट है कि आपको किसी एक लीडर का नाम लेके कथित तौर पर कि मैं इस आदमी का रिश्तेदार हूं, ये ज्यादा इंपॉर्टेंट है कि इंपॉर्टेंट ये है कि नवी मुंबई में ऐसे कई इलाके में इसी तरह की चीजें हो रही हैं। तो आपका ओवरऑल कंप्लेन नहीं दिख रहा है, वन साइडेड कंप्लेन दिख रहा है कि एक इलाके के लिए आपने कंप्लेन किया और उसके बाद आपको धमकी आ गई। तो प्रिंसिपल प्रॉब्लम क्या है जिसको लेकर आर टी ओ या Navi Mumbai police, traffic department, pollution control board और एनवायरमेंटल डिपार्टमेंट नहीं कार्रवाई कर रहा है?
यस यस सर, आपके प्रश्न को मैं सहमत करता हूँ. मेरे उपोषण के बाद जो मेरे साथ प्रकार हुआ है ये आपके माध्यम से जनता के सामने आना चाहिए, इसीलिए मैंने ये विषय रखा. मैं वो चीज़ को महत्व नहीं दे रहा हूँ. मैं अभी भी आपको बोल रहा हूँ, पुलिस तपास का विषय हो, वो किसका पुतन्या था, किसका मुलगा था, मेरे को लड़का था, उससे मेरे को कोई ये इंटरेस्ट नहीं है. मेरे को मेन मेरा मुद्दा है कि ये जो ओवरलोड गाड़ियाँ जो चल रहे, इनका अगर एक बार फिटनेस और परमिट रद्द अगर हुआ तो कोई भी गाड़ी मालक डेयरिंग करेगा नहीं और ओवरलोड जो शासन का अपना रेवेन्यू है इसके अगेंस्ट ये लोग काम करेंगे नहीं। मेरा मेन मुद्दा यही है। उसने जो उन्होंने जो धमकी किया है या और भी कोई मेरे को धमकी आएगा, मेरे को अननोन लोगों का फॉलो भी चल रहा है, मैं वो चीज़ को नहीं ये करता हूँ, क्योंकि मैं शिवशरण पुजारी राष्ट्रीय स्वाभिमान संगठन का एक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हूँ और मेरे को बाकी उस वो चीज़ पे नहीं बोलना। ये सब धमकी को अगर मैं डरने वाला रहता तो ये विषय में मैं आवाज़ उठाता नहीं था। मेरा मेन विषय परमिट और फिटनेस रद्द होना चाहिए और इलीगली जो ओवरलोड गाड़ी चल रहा है जिसके वजह से एक्सीडेंट हो रहे, खड़ी गिरने की वजह से बाइक स्लिप हो रहा है, बारिश में रास्ते खराब हो रहे, इसके ऊपर कुछ तो रुकावट आना चाहिए। इसके लिए हमारा मेन मुद्दा है सर, परमिट और फिटनेस रद्द होना चाहिए ओवरलोड गाड़ियों का।
ओव्हरलोड म्हणजे किती? तुम्ही असा अंदाज कसा काढला का ओव्हरलोड गाडीमध्ये माल आहे, हा तुम्हाला कसं समजलं?
एक मिनट सर, एक मिनट, मैं कंप्लीट, एक मिनट सर प्लीज। आपने जब कमिश्नर के खिलाफ आपने एक दिन का पोषण रखा, क्या लिखित आश्वासन दिया गया आयुक्त की तरफ से?
आर टी ओ नेरुल के, हाँ, उन्होंने मेरे प्रमुख मांगनी थे कि ये ओवरलोड जो गाड़ियाँ चल रहे इनके ओनर्स पे गुना दाखिल होना चाहिए और परमिट और इनके फिटनेस रद्द होना चाहिए। तो ये दोनों चीज़ को उन्होंने कुछ मेरे को लिखित में नहीं दिया। उन्होंने सिर्फ यही बताया कि ये ओवरलोड गाड़ियाँ पे हम लोग सिर्फ उनके जो ड्राइवर है उनका तीन महीने के लिए हम लोग लाइसेंस सस्पेंड करते। तो मैं उनको मैंने वो चीज़ पे वही उत्तर दिया उनको कि मेरा एक दिवसीय लाक्षणिक उप, उपोषण था, इसके लिए मैं और पुलिस प्रशासन नेरुल पुलिस स्टेशन ने हमें विनंती किया, इसके लिए मैंने ये उपोषण स्थगित किया, पर ये मेरा लड़ाई रुका नहीं है, इससे मैं सहमत नहीं हूँ। गोर गरीब ड्राइवरों का लाइसेंस रद्द होना ये ये कुछ कार्रवाई नहीं है, ओनर्स पे होना चाहिए। जो इलीगली गाड़ी जो ओवरलोड डंपर जो चल रहे ओनर उन पे कार्रवाई होना चाहिए और उनके परमिट और उनके फिटनेस ये दोनों चीज़ रद्द होना चाहिए।
सर, इसमें ना जुड़ा हुआ सवाल है कि मतलब ये लिखित में आपको दिया कि ऐसे?
लिखित में पत्रक दिया मेरे को उन्होंने कि ड्राइवरों का तीन महीने के लिए लाइसेंस हम लोग सस्पेंड करते, बस उतना ही दिया सर उन्होंने।
अब तक कुछ कार्रवाई की है उन्होंने, कुछ आंकड़ा बताया?
आंकड़ा नहीं बताया उन्होंने, बोला कार्रवाई वो कर रहे, ये चीज़ मैं नहीं बोलता वो नहीं कर रहे, कर रहे कार्रवाई, इसके लिए गाड़ियाँ कम दिख रहा है और वो गाड़ी के डंपर ओनर्स लोगों ने दूसरा रास्ता निकाला है, अटल सेतु से अभी गाड़ी जा रही, जो पहले साइन पनवेल अपने हाईवे से जा, जाते थे, अभी वो अटल सेतु से जा रहे और रात को साइन पनवेल से जा रहे।
मतलब इसमें ये मान सकते हैं कि ट्रैफिक पुलिस और परिवहन विभाग की लापरवाही इसमें।
परिवहन विभाग का लापरवाही है। और मैंने वो अटल सेतु पनवेल में आने की वजह से मैंने पनवेल आर टी ओ को भी निवेदन दिया है कि आप भी इस पर कुछ ध्यान दीजिए और इस पर कार्रवाई किए करिए, नहीं तो पंद्रह दिन में आपके कार्यालय के सामने भी मैं आमरण उपोषण के लिए बैठूंगा।
दत्ता सांगोलकर आणि गावंडे या दोन अधिकाऱ्यांवर आतापर्यंत काय कारवाई झाली का?
त्यांच्यावरती अजून तर काय कारवाई झाली नाही आहे, म्हणून मी आपल्याला सांगितलं की माझी जी पुढची लढाई आहे परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर, त्यामध्ये हा सुद्धा विषय माझा असणार आहे.
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची पुढची भूमिका परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयासमोर आम्ही या मागण्या घेऊन उपोषणाला बसणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही.
तर हा फक्त मुद्दा टाइम पुरता मर्यादित आहे की आज तुम्ही महाराष्ट्राचे तुम्ही संघटनेचे अध्यक्ष आहात. अनेक ठिकाणी वाळू माफियांच्या बाबतीत सुद्धा ते घटना घडली. तुम्ही बोलला तसा वाळूचा सुद्धा तो रेकॉर्ड आला, तर तुम्ही हे राज्यावर याबाबतचं आंदोलन तुम्ही करणार का?
शंभर टक्के सर, तेच बोललो मी. संपूर्ण महाराष्ट्रभर माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी आदेश दिलेले आहेत की आपल्या आपल्या आर टी ओ कार्यालयाला निवेदन द्या. त्या अनुषंगाने पुढची जी लढाई आमची परिवहन आयुक्त कार्यालयासमोर, ह्या पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय आम्ही त्यांच्या मार्गी लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
हे जो एक दिवसाचा जो लाक्षणिक उपोषण झालं आहे ते आमच्या आदेशानंच झालं आहे. कारण हे जो विषय आहे ह्या विषयाचं जर गांभीर्य जर तुम्ही घेतलं तर बघा, क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही संगते आहेत. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलटा आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी प त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कटदाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर हे चुकीचं आहे. कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालं आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालं आहे. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सहआयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही आहे. पण मी आज सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवून नाही ना भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये पावसाळी अधिवेशनमध्ये मी ह्या विषय घेणार आहे. या सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही डिटेल घेतलेलं. आता तुम्ही म्हणता म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला सतरा हजार रुपये त्याला द्यावा लागतोय.
तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल पडतो. आता एक बांधव विचारले, पत्रकार बांधव, काही ओव्हरलोड आम्ही सगळं बघितलं आहे. एका गाडीमध्ये चौदा क्युबिक मीटर जायचं, तिकडे ते लोक तेवीस तेवीस क्युबिक मीटर घेऊन जातात. कारण ती बॉडी लेवल गेली तर तुमचे बरोबर आहे, बॉडीच्या वर जे असते ते पंचवीस टक्के बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतलेत, त्यांचे सहकारी सगळे जे विषय विषय घेतलेत, याला आम्ही सगळं मिळून एक मिटिंग घेऊनच हे केलेलं आहे. आणि आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विलास म्हात्रेजी, आम्ही सगळे मिळून केलं आहे. म्हणून पत्रकार बांधवाला आमची विनंती आहे, या लढ्यामध्ये साथ द्या आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे हे मी सांगतोय तुम्हाला.
येणाऱ्या जे तीस जूनला जे अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला जाणार का?
पुढच्या आठवड्यात मला वेळ दिलेले आहेत विरोधी पक्षनेते दानवे साहेब, ह्या सगळ्यांना आम्ही शिष्टमंडळ दानवे साहेबांना भेटणार आहोत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी पण आम्ही एक मिटिंग घेणार आहोत.
शिष्टमंडळ आमचं.
त्यांना पण विनंती करणार आहेत का हे कायदा पारित करा आणि हे विषय पूर्ण महाराष्ट्र सुरुवात होऊ द्या, कारण पूर्ण देशात जाऊ द्या विषय, ह्याचा तुमच्याकडून सुरुवात होऊ द्या. म्हणून देवेंद्र फडणवीसजी त्यांना भेटणार आहोत आणि दानवे साहेबांना भेटून ह्या हिवाळी अधिवेशनमध्ये हे विषय आम्हाला घ्यायला लावणार घ्यायला लावणारच आहे आम्ही लोक.